संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी 13.46 कोटींची तरतूद. शिराळ्यात का होणार संभाजी महाराजांचे स्मारक? छत्रपती संभाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासह स्मृतीस्थळ उभारण्याच्या कामासाठी 25 कोटी रुपये खर्च येणार आहे. शिराळा येथील तोरणा भुईकोट किल्ल्यावर या स्मारकाची उभारणी करण्यात येणार आहे. या स्मारकासाठी 13.46 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद चालू वर्षाच्या अर्थसंकल्पात केली आहे. शिराळ्याचे आमदार मानसिंगराव नाईक यांनी स्मृतीस्थळासाठी निधीची मागणी केली होती. अर्थमंत्री अजित पवार यांनी 14 मार्च रोजी निधी मंजूर केला होता. चालू अर्थसंकल्पात या निधीची प्रत्यक्ष तरतूद जाहीर करण्यात आली आहे. मोगल सैन्य छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे कैद करून बहादूरगडाकडे घेऊन जात होते. यावेळी शिराळा येथे त्यांच्या सुटकेचा प्रयत्न झाला होता. शिराळा येथील भुईकोट किल्ला परिसरात महाराजांना सोडविण्यासाठी मोगलांशी संघर्ष झाला होता. सरदार ज्योत्याजी केसरकर, सरदार आप्पासाहेब शास्त्री दीक्षित, तुळाजी देशमुख, हरबा वडार व त्यांच्यासोबत असलेल्या 400 मावळ्यांनी संभाजी महाराजांच्या सुटकेसाठी मोगलांशी संघर्ष केला. त्यात ते अयशस्वी ठरले. या घटनेची इतिहासात नोंद आहे. शिराळ्याच्या इतिहासात हे सुवर्णपान मानले जाते. हा अभिमानास्पद समर प्रसंग पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरावा व येथील पराक्रमी वीरांच्या स्मृती चिरंतन जपल्या जाव्यात यासाठी स्मृतीस्थळाची मागणी होत होती. अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार शिराळा येथील भुईकोट किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व स्मृतीस्थळ उभारले जाणार आहे. यासाठी अर्थसंकल्पात 13.46 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आमदार नाईक याविषयी बोलताना म्हणाले, संभाजी महाराजांच्या स्मृतीस्थळामध्ये अनेक ऐतिहासिक घडामोडींच्या आठवणींचा समावेश असेल. भिंतीवरील शिल्पे, छत्रपती संभाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, याचबरोबर या निधीतून किल्ल्याची तटबंदी, कोटेश्वर मंदिर, तुळजाभवानी मंदिर यांची दुरुस्ती व जीर्णोद्धार करणे, धारातीर्थी पडलेल्या वीरांची समाधी उभारणे ही कामेही करण्यात येणार आहेत. सर्व बांधकामांना ऐतिहासिक पार्श्वभूमी असणार आहे. ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी केल्या जात असणाऱ्या या प्रयत्नांचे सांगली जिल्ह्यातील शिवप्रेमी स्वागत करत आहेत.